भटक्या विमुक्त जाती जमातींनी आपापसातील भेद विसरून संघटित व्हा, अशोक गिरी महाराज यांचे आवाहन. शासनाने 31 ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त जाती जमाती मुक्ती दिन म्हणून जाहीर केला आहे. यातून या जाती जमातीची अस्मिता जागी करून आपापसातील जातीभेद व मतभेद विसरून सर्वांनी संघटित व्हावे, असे प्रतिपादन शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्र VJNT सेलचे संपर्क प्रमुख अशोक गिरी महाराज यांनी केले. ते sakri येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या भटके विमुक्त जाती जमाती मुक्ती दिनाच्या मेळाव्यात बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी नगरसेवक सुमित नागरे होते. प्रास्ताविकात बोलताना पत्रकार सतीश पेंढारकर म्हणाले की शासनाचा भटक्या विमुक्त जाती जमाती मुक्ती दिन साजरा करण्याचा निर्णय स्वागतार्ह आहे. मेंढपाळ ठेलारी धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते विठ्ठल मारनार यांनी भटक्या जाती जमातीतील नागरिकांनी शिक्षणाची कास धरून वेगवेगळे व्यावसायिक कौशल्य व कला आत्मसात करून समाजाच्या स्थैर्यासाठी व विकासासाठी कार्यरत असण्याचे आवाहन केले. sakriच्या शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या या मुक्तिदिन मेळाव्यासाठी नाना गवळी, जयराम शिंदे, आनंदराव गवळी, राजू जगताप, नाना मारनाथ, गोटू जगताप, बंडू गीते, गणेश सूर्यवंशी, जयेश बावा, वसंत जाधव, प्रकाश रामोळे, आबा पवार, बबलू पवार, देवा पवार, दिनेश जाधव, संजय चव्हाण, विकी बाबर, मुकेश पवार, पंकज गिरी, विकी गिरी, शरद गिरी, अजय जाधव, निलेश जाधव, धोंडू गवळी, पंकज गवळी, नागेश भोई, किशन शिंदे, ज्ञानेश्वर रामोळे, किशोर गोंधळी, सखाराम गोंधळी, आबा शिंदे, भूषण चव्हाण, सागर गोसावी, वामनराव मारनार, सुभाष थोरात, प्रशांत राठोड, जयदीप आव्हाड, सचिन शिंदे, लक्ष्मण जगताप, सतीश पेंढारकर यांच्यासह सर्व भटके विमुक्त जाती जमाती समूहातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने.
आजच्या कार्यक्रमाचं निमित्त घेऊन याचं आयोजन केलं ते अशोक गिरीजी महाराज, आमचे मोठे बंधू अण्णा, विठ्ठल भाऊ यांच्या सगळ्यांच्या वतीने सगळ्या बांधवांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मित्र हो, अलीकडे आपण वाचन फार कमी केलेलं आहे आणि 30 ऑगस्ट हा भटक्या विमुक्त समाजाचा मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात यावा असं माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एक GR काढून तशी सूचना केलेली आहे. आणि आज विविध शाळांमध्ये, विविध शासकीय कार्यालयांमध्ये सुद्धा भटके विमुक्त समाजाचा मुक्ती दिन म्हणून 31 ऑगस्ट हा साजरा केला जातो. हा कशासाठी केला जातो याची आपल्याला फार कमी लोकांना कल्पना आहे. याच्या मागे फार मोठा इतिहास आहे.
या इतिहासाला एक या इतिहासात भटक्या विमुक्तांची मुक्ती ज्या दिवशी झाली, खऱ्या अर्थानं हा समाज स्वतंत्र झाला, त्याला मानाची सन्मानाची वागणूक मिळाली. अशा समाजाचा मुक्ती दिन हा आज पहिल्यांदा साजरा होतो आहे आणि आपण सगळे या ऐतिहासिक सणाचे पहिल्या साक्षीदार आहोत, हे आपल्याकरता फार मोठी गोष्ट आहे. इतिहासात नमूद करून ठेवावे लागेल की वर आभाळ खाली धरती हाच खरा आसरा, वर आभाळ खाली धरती हाच खरा आसरा, आज इथं तर उद्या तिथं चल माझ्या मैत्रा. अशा पद्धतीनं हा आपला समाज कुठल्याही प्रकारे स्थिर नव्हता. आजही आपले अनेक बांधव त्यांच्या सहकुटुंबासह, मुलाबाळांसह, मेंढरा लेकरा कोकरांसह, सगळ्या संसाराचा गाडा आज पण या ठिकाणी विविध गावात कुठेही स्थिर नसताना विविध गावातून या गावातून त्या गावात असं फिरत राहत आहे. समधीकडं असून आम्ही बी कसंच कुठलं नाही, समधीकडं असंच असूनही आम्ही कुठलंच नाही, आम्ही कुणाचं नाही आणि कुणी आमचं नाही. निवाऱ्यावरी आम्ही निखारा कधीच असा ठेवलाय, निवाऱ्यावरी आम्ही निखारा कधीच असं ठेवलाय, आम्ही फिरस्त गडी आम्हाला घराचं कौतुक काय, आम्हाला घराचं कौतुक काय. पण
ज्यांनी तळमळीने गेल्या 8 दिवसापासून सगळ्यांच्या मागे लागून माझ्यासहित कार्यक्रमाचं नियोजन केलं. महाराज भाऊ म्हणून बोलायला लगेच फोन केला, लगेच हजर झाले. काल सकाळपर्यंत त्यांना सकाळपर्यंत ट्रीटमेंट सांगतो.
आणि खरंच सगळे इथं आम्ही इकडं असलो, तुम्ही तिकडे जरी असले पण तुम्ही सुद्धा त्याच
त्याच्या पहिल्याच शुभेच्छा देतो. त्यानंतर आपल्या भटक्यांचे जे दैवत आहे सर्व दैवतांना वंदन करतो, त्यांना मी नमन करतो. आणि आज 31 ऑगस्ट दिवस झालेला आहे. 31 ऑगस्ट दिवस स्वतंत्र 1947ला स्वतंत्र मिळालेला होता आपल्याला. 1947ला स्वतंत्र मिळाल्यानंतर सुद्धा ह्या भटक्या जाती जमाती स्वतंत्र नव्हत्या. आपले पेंढारकर साहेबांनी सांगितलं तर आपण स्वतंत्र नव्हतो. का नव्हतो माहिती का? तर ब्रिटिश काळात ज्यावेळेस ब्रिटिशांचा राज्य होता त्या काळात सर्वात जास्त बंड करणारा समाज कोणता होता? सर्वात जास्त बंड करणारा कोणता समाज होता? तर तो समाज या भटक्या जाती जमातीमधून होता. या भटक्या जाती जमातीमधून इतका काही संघर्ष केला आहे आणि आपल्या देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी इतका बलिदान दिलेलं आहे, पण आज इतिहासामध्ये त्याचं नाव नाहीये. का नाव नाहीये? का समाज एकत्र नाहीये आणि समाज शिकलेला नाहीये, याच्यामुळे समाजाचं नाव नाही. जर या समाजाचा इतका बंडगिरी होता की ज्यांनी अंग्रेजनी 1947ला जाताना स्वतंत्र करताना आपल्याला एक गुन्हा ते कायदा ठोकून गेले की या जमाताला सर्वांना स्वतंत्र मिळेल पण यांना स्वतंत्र मिळणार नाही, असा जर कायदा दिला असेल तर मग आपला स्वतंत्र
दिवसाचा 31 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवसाचा.
हम सब एक है, हम सब एक है.